गेल्या काही दिवसांमध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. त्यात खून, खुनाचा प्रयत्न, महिलांवरील अत्याचाराच्या घटना लक्षणीय आहेत. असे असताना आता बुलढाण्यातून धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका बापानेच आपल्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं उघडकीस आलं आहे. जेव्हा अल्पवयीन बालिकेला पोटदुखीच्या उपचारासाठी आईनं रुग्णालयात नेलं तेव्हा सर्व हे उघड झालं. संबंधित बालिका चार महिन्यांची गर्भवती असल्याचे आढळून आले. त्यावर कळस म्हणजे तिच्या बापानंच हे कृत्य केल्याचं तपासात उघड झाले. यामुळे आईसह डॉक्टर, पोलीसही चक्रावले. दरम्यान बापलेकीच्या पवित्र नात्याला कलंक लावणाऱ्या या नराधम पित्याला बुलढाणा येथील प्रमुख जिल्हा न्यायालयाने आजीवन म्हणजे मरेपर्यंत कारावासाची कठोर शिक्षा ठोठावली आहे. स्थानिक प्रमुख जिल्हा न्यायालयाचे विशेष न्यायाधीश आर एन मेहरे यांनी हा निकाल दिलाय. वासनांध विकृतांना जरब बसविणारा हा निकाल आहे. ही संतापजनक घटना दोन हजार तीनमध्ये घडली होती. तेवीसमध्ये ही घटना घडली. खटल्याच्या पार्श्वभूमीवर मार्च दोन हजार तेवीसमध्ये चिखली तालुक्यातील पीडित सोळा वर्षीय मुलगी पोट दुखत असल्याने आपल्या आईसह चिखली येथील दवाखान्यात गेली होती. दरम्यान डॉक्टरांनी मुलीला तपासले असता ती चार महिन्यांची गर्भवती असल्याची धक्कादायक बाब समोर आली. या प्रकरणी अटक झाल्यानंतर बुधवारी नराधम बापाला शिक्षा सुनावण्यात आली.